मौजे बेलाटी तालुका उत्तर सोलापूर येथील शेतकऱ्यांचा उजनी धरणग्रस्तांच्या नावाखाली जमिनी काढून घेतल्याबद्दल तीनशे सव्वीस दिवस उपोषण सुरू आहे. आज ऑगस्ट पंधरा दिवशी ही मूळ मालक शेतकरी कब्जेवहीदार संघर्ष समितीतर्फे शेतकरी उपोषण करते भिवाजी वावरे, शिवाजी सोनटक्के, पप्पू ढवळे पाटील, सुरेश मंडाळकर, शिवाजी शिंदे व इतर शेतकरी.
मी भिवाजी वावरे, मूळ मालक शेतकरी असून आज आमचे आंदोलन बारा सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून आंदोलन चालू आहे. आजचा आंदोलनाचा तीनशे सव्वीसावा दिवस असून आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची आमच्या आंदोलनाची दखल घेतलेली नसून ह्या शासनाचा सर्वप्रथम मी भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त निषेध व्यक्त करतो. आमचं म्हणणं असं आहे की आमच्या जमिनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली उजनी धरणग्रस्ताच्या नावाखाली काढून घेतल्या, परंतु त्या जमिनी त्या जमिनीचा कब्जा वहिवाट आणि त्याचा खंड आम्ही भरलेला आहे. त्या खंड भरल्याच्या हिशोबाने त्या जमिनी मूळ मालक आम्ही असून आमचाच कब्जा असून त्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या त्या बेसवर अशी मागणी असताना आजपर्यंत कुठलाही अधिकारी आमची दखल घेतल्या नाही. त्यामुळे इथून पुढं शासनाने कुठल्याही प्रकारची दखल नाही घेतल्यास आम्ही यापुढे तीव्र
तीव्र आंदोलन.
तीव्र आंदोलन करणार आहोत, याची दखल घ्यावी शासनाने.